लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या खूप पुढील येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता चांदेकरांच्या घरी इतके वादविवाद, भांडणं, समज गैरसमज झाल्यानंतर आता एक आनंदाची बातमी येणार आहे. ती म्हणजे चांदेकरांच्या घरात पाळणा हलणार आहे. म्हणजे कला ही प्रेग्नेंट आहे आणि आता ही गोष्ट सर्व चांदेकर खूप धुमधडाक्यात सेलिब्रेट करणार असतात आणि ते अनाथ आश्रमातील लहान मुलांना गिफ्ट्स वाटणार असतात. तर आता चांदेकर कलाची प्रेग्नेन्सी कशी सेलिब्रेट करणार आणि लहान मुलांना ते गिफ्ट्स कसे वाटणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे कला किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि तिच्यासोबत रजनीसुद्धा असते. इतक्यातच कलाला अचानकपणे चक्कर येते आणि ती खाली पडते. तेव्हा रजनीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती लगेचच आरडाओरडा करून सर्वांना बोलवून घेते. तर तिथे अद्वैत कलाला मांडीवरती घेतो आणि म्हणतो की काय झालं कला, उठ, असं म्हणून कलाला पाणी पाजत असतो. त्यानंतर कला काही उठत नसते, कला बेशुद्ध झालेली असते. त्यानंतर अद्वैत कलाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि आतमध्ये कलाची चेकिंग चालू असते आणि सर्व चांदेकर बाहेर असतात. थोड्या वेळानंतर डॉक्टर बाहेर येतात आणि सर्व चांदेकरांना मोठी खुशखबर सांगतात आणि ते डॉक्टर अद्वैतला म्हणतात की मिसेस कला चांदेकर प्रेग्नेंट आहेत असं म्हणून ते डॉक्टर तेथून निघून जातात. तेव्हा तिथे सर्वजण खूप खुश असतात आणि तिथे सर्व चांदेकरही आलेले असतात. तिथे अद्वैतचा आनंद गगनात मावत नसतो. तर त्यानंतर अद्वैत कलाला भेटण्यासाठी आतमध्ये जातो आणि तो म्हणतो की अभिनंदन कला, आता आपण दोघेजण आई-बाबा बनणार आहोत, म्हणजे तू प्रेग्नेंट आहेस. तिथे कला देखील खूप खुश झालेली असते. त्यानंतर सर्व चांदेकर आतमध्ये येतात. तिथे प्रदीप सरोजला म्हणत असतो की अगं सरोज, आपण आता आजी आजोबा बनणार आहोत. तेव्हाच तिथे सोहम म्हणतो की आपण हा दिवस खूप धूमधडाक्यात सेलिब्रेट करायचा. तिथे सर्वजण खूप आनंदी असतात. इतक्यातच तिथे नर्स येते आणि म्हणते तुम्ही जास्त कालवा करू नका, पेशंटला आराम करू द्यात. परंतु तिथे आबा नसतात. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुम्ही आता आबांना काहीही सांगू नका, आबांना आपण नंतर खूप मोठं सरप्राईज देऊयात आणि ही न्यूज मी आणि कला स्वतः देणार. तर दुसऱ्या दिवशी कला चांदेकरांच्या घरी आल्यानंतर सर्वांनी चांदेकरांच्या घरी सेलिब्रेट करण्यासाठी खूप छान डेकोरेशन केलेलं असतं आणि तिथे कला अद्वैत मिळून आल्यानंतर ते दोघेजण मिळून आबांकडे जातात आणि आबांना म्हणतात की पंजोबा होणार आहात.
आबा, आता तुम्ही
तिथे प्रदीप म्हणतो हो आबा, तुम्ही आता आजोबानंतर पंजोबा होणार आहात, तुमचं प्रमोशन होणार आहे.
तिथे आबा म्हणतात, मी आता चांदेकरांची चौथी पिढी देखील बघू शकतो. मी खूप नशीबवान आहे. मला देवाघरी जाण्याआधी एवढी मोठी आनंदाची बातमी ऐकायला मिळाली आहे. त्यानंतर आबा अद्वैतला घट्ट मिठी मारतात आणि म्हणतात, अभिनंदन अद्वैत. तर इकडे खरे कुटुंबियांना कला ही प्रेग्नेंट आहे आणि ते आजी आजोबा बनणार आहेत हे बातमी मिळाल्यानंतर ते लगेचच चांदेकरांच्या घरी आलेले असतात आणि ते आल्यानंतर पहिल्यांदा आबांना भेटतात. तिथे दिनकर म्हणतो की मला तर विश्वासच बसत नाहीये, माझी मुलगी आता आई बनणार आहे आणि मी आजोबा. त्यानंतर अद्वैत संगीता दिनकरच्या पाया पडतो आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घेतो. तर तिथे संगीता सरोजला म्हणते की या मोठ्या खुशीमुळे आणि आनंदामुळे आता आपल्यातील जुने वाद संपले आहेत. मला असं वाटतंय की आपण आता मागचं सगळं विसरून नव्याने सुरुवात करायला हवी. तिथे सरोज पहिल्यांदा रागाला गेल्याचं म्हणजे चिडल्याचं नाटक करते आणि परत एकदम हसून म्हणते की ठीक आहे, आपण आता मागचे सर्व वादविवाद विसरून नव्याने सुरुवात करूया. आणि ती संगीताला मिठी मारते. तिथे सर्वजण खूप खुश असतात. तिथे सोहम म्हणतो, आता भेटून वगैरे झालं असेल, आपण आता खरं सेलिब्रेशन करूयात. आणि तिथे सर्वजण आनंदाने नाचायला लागतात. तिथे कला अद्वैत एकत्र नाचत असतात. तर तिथे कलाला डान्स करता करता चक्कर आलेली असते आणि इतक्यातच अद्वैत कलाला पकडतो आणि म्हणतो, काय झालं कला, तुझी तब्येत खराब आहे का? तेव्हा कला म्हणते, काही नाही अद्वैत, जराशी चक्कर आली. अद्वैत म्हणतो, चल आपण दवाखान्यात जायचं का? अद्वैत असं कलाला विचारत असतो. इतक्यातच कला बेशुद्ध पडते. त्यानंतर अद्वैत कलाला रूममध्ये घेऊन जातो आणि डॉक्टरांना बोलवून घेतो. तर त्या डॉक्टर घरी आल्यानंतर म्हणतात की यांनी खूप स्ट्रेस घेतला आहे मिस्टर अद्वैत, तुम्ही म्हणालात यांनी फिजिकली आणि इमोशनली खूप स्ट्रेस सहन केला आहे, म्हणूनच त्यांची तब्येत खराब आहे. दिसण्यावरी जरून या कमजोर नसल्या तरी आतून त्या खूप कमजोर आहेत, त्यामुळे यांना जास्त टेन्शन देऊ नका. तेव्हा सरोज म्हणते, डॉक्टर यावरती काहीतरी उपाय असेलच ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, माझ्या मतानुसार तुम्ही यांची खूप काळजी घ्या आणि यांना जास्त इमोशनल आणि टेन्शन देणाऱ्या गोष्टी बोलू नका, त्याने त्यांची तब्येत खूप बिघडू शकते. या काही गोळ्या आहेत त्या तुम्ही घेऊन या आणि यांना दररोज चेकअपसाठी घेऊन या. त्यानंतर सोहम त्यांना सोडण्यासाठी जातो. तेव्हा अद्वैत म्हणतो, यावरती तुम्ही कलाला काही सांगू नका आणि मीही सांगणार नाही. डॉक्टरांनी सांगितलंय की कलाला कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस पडू द्यायचा नाही. मला माहिती आहे जर कलाला हे कळलं तर कला खूप अस्वस्थ होईल, म्हणून कलाला कोणीही काही सांगायचं नाही. तेव्हा सरोज म्हणते, अरे अद्वैत, पण कलाने काय झालं होतं हे विचारल्यावरती आपण काय सांगायचं? इतक्यातच कलाला शुद्ध येते आणि ती उठते. तेव्हा कला म्हणते, काय झालं होतं, मी तर आता सगळ्यांसोबत डान्स करत होते ना.
तेव्हा अद्वैत म्हणतो, तू डान्स करता करता थकली होतीस ना, मग तू माझ्या मिठीतच झोपली होतीस, म्हणून मी तुला फक्त रूममध्ये आणून झोपवलं. आता तू आराम केला आहे, तुला कसं वाटतंय? तेव्हा कला म्हणते, मी ठीक आहे, परंतु मी झोपले कसं काय होते मला कळालंच नाही. मी कधी झोपले? मी तुमच्या सगळ्यांचा मूड खराब केला ना? तेव्हा सरोज म्हणते, कला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून अस्वस्थ व्हायची काही गरज नाहीये. अद्वैत म्हणतो, हो कला, आई एकदम बरोबर म्हणत आहे आणि तू अस्वस्थ तर व्हायचंच नाही. तुला आता तुझ्या काळजीसोबत आपल्या बाळाचीही काळजी घ्यायची आहे, घेशील ना काळजी? तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सरोज अंजूला बोलवते आणि म्हणते की अंजू, जा आता तू कलासाठी काही फ्रुट्स घेऊन ये. तिथे रोहिणी सरोजला म्हणत असते की मला कलाच्या त्या ड्रेस घेण्याबद्दल गोष्टीबाबत खूप वाईट वाटत आहे आणि खूप भीतीही वाटत आहे. तेव्हा सरोज म्हणते, रोहिणी तू असं काहीही निगेटिव्ह आणि नकारात्मक बोलू नकोस, सगळं ठीक होईल. कलाची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण नीट पार पाडणार हे मला माहीत आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या सुनेला आणि नातवाला काही होणार नाही. इतक्यातच तिथे कला आलेली. त्यांचं हे बोलणं कलाने ऐकलेलं नसतं. तेव्हा रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, कलाने आपलं बोलणं ऐकलं तर नसेल ना? तेव्हा कला म्हणते, काय झालं? तुम्ही सर्वजण मला बघताच इतकं शांत का झालात? तिथे कलाला माहीत नसतं की तिला आणि तिच्या बाळाला धोका आहे आणि ही गोष्ट कुणीच कलाला कळू दिलेली नसते. कला म्हणत असते, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवत आहात असं मला वाटतंय. तेव्हाच तिथे प्रदीप नाटक करत म्हणतो की अरे तुम्ही सर्वजण इतकं मोठमोठ्याने कलाच्या सरप्राईजचं बोलत बसला तर तिला कळेलच ना. कला, तू यांचं प्लॅनिंग ऐकलं तर नाही ना? तिथे सर्वजण कलापासून ती गोष्ट लपवण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा कला नाही, मी काहीही ऐकलेलं नाहीये, परंतु तुम्ही मला सांगा ना काय सरप्राईज आहे. तेव्हा प्रदीप म्हणतो, कला तुला काही दिवसानंतर ते आपोआप कळेल. तर तिथे प्रदीप, सरोज आणि अद्वैतने खूप सारे गिफ्ट्स आणलेले असतात. तेव्हा कला विचारते, बाबा हे काय आहे? तेव्हा प्रदीप सांगायला लागतो की कला, आपल्या घरात खूप दिवसानंतर आनंदाचा क्षण आला आहे, म्हणूनच मी अद्वैत आणि सरोजने हे गिफ्ट त्या अनाथाश्रमामध्ये वाटणार आहोत. जर आपण त्यांना हे गिफ्ट दिले तर त्यांच्या आनंदामुळे आपला आनंद आणखीन वाढेल. तेव्हा कला म्हणते, हो खरंच खूप छान आयडिया आहे. तेव्हा कला म्हणते, मी पण येणार आहे ना तुमच्यासोबत? तेव्हा अद्वैत म्हणतो, नाही कला, मी, आई आणि बाबा तिघजण जाणार आहोत. तुझी तब्येत खराब आहे, तू घरीच आराम कर. तेव्हा कला म्हणते, अद्वैत मी किती आराम करू, मी आता एकदम ठीक आहे, मला पण यायचं आहे तुझ्यासोबत आणि मला मुलांना भेटायचं आहे. प्लीज अद्वैत घेऊन चल ना, मी एकदम ठीक आहे. तुला वाटतंय ना मी आनंदी राहावं, तर मग तू मला घेऊन चल ना. तर आता अद्वैत कलाला घेऊन जाणार का? आणि कला तेथे लहान मुलांना गिफ्ट्स कसे वाटणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट आणि येणारे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.